भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती महाड-पोलादपूर तालुक्यात उत्साहात साजरी. महाड एमआयडीसी पोलिसांनी वृक्षसंवर्धन करून केले अनोखे अभिवादन. तर पोलादपूर तालुक्यातील धारवली ग्रामपंचायतीने शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांचा तसेच उच्च शिक्षित युवक, युवती, महिला व विद्यार्थ्यांचा केला सन्मान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती महाड व पोलादपूर तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. महाड पोलादपूर तालुक्यात भीम अनुयायींनी आज सकाळी महाड चवदार तळे येथे जाऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन केले. फलोत्पादन व खारभूमी विकास खात्याचे मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनीही आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. महाड एम I D C पोलिसांनी मात्र महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जयंतीनिमित्त अनोखे अभिवादन केले आहे. पोलीस ठाणे परिसरात पोलिसांनी श्रमदानातून वृक्षसंवर्धन करून राज्यघटना कलम एकावन्न क चे प्रत्यक्षात अंमलबजावणी करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. पोलादपूर तालुक्यातील धारवली ग्रामपंचायतीचे सरपंच विलास सकपाल यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ग्रामपंचायतीच्या मार्फत शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील तसेच पत्रकार, उच्चशिक्षित युवक, युवती, महिला व विद्यार्थी यांचा सन्मान सोहळा आयोजित केला होता. यावेळी सरपंच विलास सकपाल, उपसरपंच अब्बासभाई फकीर, ग्रामसेवक उमेश मनवे व सर्व सन्माननीय सदस्य यांनी शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, कोकण तक न्यूज.